नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्वर संगम कलावंत संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष विजय वाघमारे कवी गायक तथा संगीतकार यांनी मुख्य कार्य अधिकारी जिल्हा परिषद कार्यालय परभणी यांना दिले निवेदन. स्वर संगम कलावंत संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालय परभणी या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन कलावंतांच्या विविध मागण्यासाठी ऑनलाईन केलेल्या कलावंताचे प्रस्ताव मंजूर करण्यात यावेत यासाठी निवेदन देऊन 1255 कलावंतांचे ऑनलाईन केलेले अर्ज तपासून सर्वच कलावंतांच्या मुलाखती घेण्यात याव्यात अशीही मागणी करण्यात आली. स्वर संगम कलावंत संघटना ही संपूर्ण महाराष्ट्रभर कलावंतांसाठी कार्यरत आहे. परभणी जिल्ह्याभरातून जाती धर्माचे कलावंत, वारकरी संप्रदाय, कीर्तनकार व भजनी मंडळी, भीमशाहीर, गायक वादक, तमाशा कलावंत, गोंधळवाले, जागरणवाले, कवाली व या सर्वच कलावंताच्या कलेचा प्रकार आहे. कलावंत या संघटनेमध्ये हजारोच्या संख्येने सहभागी झाले आहेत. यामध्ये महिला पुरुष यांचा समावेश आहे. अनेक कलावंतांचे मानधनाचे प्रस्ताव जिल्ह्याभरातून ओरिजिनल कलावंताचे प्रस्ताव ऑनलाईन केले असून एकही कलावंतांना सादरीकरणासाठी बोलवण्यात आले नाही. हा अन्याय असून ऑनलाईन केलेल्या सर्वच वयोवृद्ध कलावंताचे सादरीकरण घेण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. निवेदनासाठी राजेश सुभाष सूर्यवंशी, प्रल्हाद रघुनाथ सूर्यवंशी, शिवाजी नागाराव गोटे, करण धोंडीराम कांबळे, पांडुरंग नामदेव कांबळे, अनिल भगवान शेळके, तुकाराम राघोजी शेळके, धारबा बळीराम सगर, राजाराम रावसाहेब मधुकर सखाराम लोखंडे, रामराव विश्वनाथ लोखंडे, अमृत गणपतराव लोखंडे, परसराम सखाराम लोखंडे, नामदेव पांडुरंग बोकारे, विलास मारुती कांबळे, मारुती एकनाथ पांचाळ आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
केले. यामध्ये जे ओरिजिनल खरंच कलाकार आहे, यांचे व्हिडिओ मागा. हे बघा, शेतामध्ये काम करणारा एखादा गुराखी असला, तो जर गुराखी एकटा शेतामध्ये गुरंढोरं वळवत असेल आणि त्याला जर बोर होत असेल सर, तर ते नक्की गाणं म्हणू शकतो. एका मिनिटाचं सहज गाणं म्हणू शकतो वाकडं तिकडं. त्याच्यानं कलाकार झाला का तो? होऊ शकतो का?
नाही, म्हणूनच आम्ही जे ऑनलाईन जे अर्ज
ऐका, मी स्वरसंगम कलावंत संघटना राष्ट्रीय अध्यक्ष, मी हाडामासाचा कलाकार आहे सर.
बरोबर.
मला तुम्ही कुठलंही गाणं म्हणायला लावा, कुठलंही साहित्य वाजवायला लावा, गाता गाता लेडीज जेंट्स दोन्ही आवाजात गातो.
बरोबर.
माझं महाराष्ट्रात नाव आहे.
मी कलाकार आहे म्हणून बरं का, बाकी नाही. कलाकार हा कलाकार असतो. एक गाणं म्हणल्याच्या नंतर सरला जरी म्हणलं सर एखादं हे व्हायला, आता आपण तुम्ही दोघंच एखादं कुठंतरी मनावर तर टाइमपास कोणी पण म्हणू शकतो ना. अहो मानधनासाठी कोणी काही करू शकतो, हे चुकीचं आहे.
बरोबर.
आणि माझी संघटना महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यात काम करते, याच्यासाठी काम करते की आमचं जे ताट आहे ओरिजिनल कलाकारांचं ते ओरिजिनलच कलाकाराला द्या.
बरोबर.
आणि हे सादरीकरण माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे कलाकाराच्या वतीने परत घेण्यात यावं आणि ह्या कलाकारांना ओरिजिनल ह्या कलाकारांची यामध्ये जेवढे पात्र होतील तेवढे घेण्यात यावं, एवढी माझी अपेक्षा आहे.
चालेल. ठीक आहे, चालतं.
हे तुम्हाला जवळपास आपण तर जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, हे यामध्ये आम्ही काहीतरी घेऊ, परंतु तुमचं नाव सांगितलं त्यांनी की साहेबांना भेटा, साहेब सर्व करतात.
हां हां. ठीक आहे,
यामध्ये आम्हाला अपेक्षा आहे, आम्ही काही कुठलं म्हणजे लढण्यासाठी आलो नाही, पण आमची मागणी आहे.
ठीक आहे, ठीक, चालते.
आणि कलाकारांपेक्षा वयोवृद्ध कलावंत त्या कलाकारापेक्षा तुम्ही इथं आलात, आम्हाला न्याय मिळेल, न्याय द्यावा ही आमची अपेक्षा आहे आणि नक्की मिळेल.
ठीक आहे, चालतं. येस.
चला. दिनांक 14/7/2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब व उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना स्वर संगम कलावंत संघटनेच्या वतीनं एक ऑनलाईन केलेल्या कलावंताच्या प्रस्ताव मंजुरीसाठी आम्ही या ठिकाणी परभणी जिल्ह्यातून आलेल्या सर्वच कलावंताच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मंजुरीसाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि माननीय उप कार्यकारी अधिकारी साहेब यांनी सांगितलेलं आहे की जे निवेदनामध्ये जे निवेदनासोबत आम्ही काही कलावंतांच्या प्रत दिलेल्या आहेत, तर त्या प्रत यामध्ये आम्ही शहानिशा करून कुठंतरी नक्की घेऊ आणि 1255 कलावंत आहेत यांचं परत सादरीकरण घेऊ, हे त्यांनी आमच्या याच्यामधून आम्हाला सांगितलेलं आहे. जर कुठल्याही कलाकारांना अन्याय होणार नाही, नक्की यामधले कुठेतरी आम्ही न्याय देण्याचं काम करू. आम्ही सर्व कलाकारांच्या वतीनं आम्ही त्यांना हे निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला नक्की आशा आहे की या जे सादरीकरण झालं या सादरीकरणामध्ये 80 कलाकारांचं सादरीकरण झालं. माननीय साहेबांना विचारलं की हे 80 कलाकार पात्र आहेत का, परंतु त्यांनी कुठलंही त्यावरती काही उत्तर बोलवले नाही.
बोलले नाही, बोलले नाही.
परंतु एक मात्र सांगू शकले की आम्ही ज्या निवेदनाच्या द्वारे जे प्रत दिलेले आहेत त्यांची नक्की आम्ही याचा विचार करून यामधले कलाकार पात्र करू. या ठिकाणी त्यांनी आम्हाला हे आश्वासन दिलेलं आहे आणि नक्की या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल ही आमची अपेक्षा आहे.
पंडे ईशात परभणी जिल्ह्याहून बोलतो, गंगाखेड तालुका, परभणी जिल्हा. ते 35 वर्षापासून आमच्या गावामध्ये कार्यक्रम सप्त्याचे करतो, भजन करतो. सप्ताह गेला म्हणजे गुडघे गेले, काने गेले, तरी आम्हाला न्याय मिळत नाही. तरी आम्ही आता वाघमारे साहेबाला भेटलो. आता काय आम्हाला न्याय द्यायचा तुम्ही द्या.
तप्पा खके चारठाणा मी एक कीर्तनकार आहे. सर्व साधू संतांनी जे काही साहित्य जगासमोर मांडलं त्या साहित्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रत्येक गावागावात जाऊन कीर्तनाची सेवा करत असतो. त्यांनी जे काही समाजाला मार्गदर्शन केलेलं आहे, समाजाचे काही विकृत लोकांच्या वतीनं काही अघटित घटना घडवल्या जातात, भ्रूणहत्यासारख्या किंवा व्यसनाधीन झालेली मंडळी असतात, त्यांच्याकडनं समाजाला फार त्रास होतो आणि त्या त्रासापायी समाज वैतागून जातो. म्हणून संतांनी सांगितलेल्या मार्गाप्रमाणे जगानं वागावं, समाजानं वागावं, जेणेकरून सर्वांचं कल्याण होईल आणि त्यात सर्वांचं हित होईल आणि त्यात सर्व मार्गानं ज्या ठिकाणी या समाजाच्या हितासाठी झगडणं हा कीर्तनकाराचं कार्य आहे. आणि ते करण्यासाठी 2001पासून आम्ही ही सेवा त्या ठिकाणी सर्व संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, संत शिरोमणी मन्मथ माऊली असतील, संत लक्ष्मण महाराज असतील, सर्व संतांची परिभाषा एक समावेशक असते आणि ती सर्वांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवायसाठी यत्न प्रयत्न करणं हा कीर्तनकाराचा हेतू आहे आणि ते कार्य आम्ही करत आहोत. याच्यासाठीच आणि सर्व करत असताना शेवटी खर्च तर असतोच आणि तो खर्च भागवण्यासाठी माननीय सरकारनं या ठिकाणी थोडंसं या वृद्ध कलावंतांना काहीतरी मानधन देऊन त्यांचं हे कार्य पुढं चालू ठेवण्यासाठी त्यांनी सेवा घडत राहो याच्यासाठी सरकारनंही सहकार्य करावं या हेतूनं आम्ही या ठिकाणी आलो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.